आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथ शहरात मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वालधुनी नदीला मोठा पूर आला असून या पुराचं पाणी प्राचीन शिवमंदिरात गेल्यानं मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी साचलंय. त्यामुळे भगवान भोलेनाथाला जलाभिषेक झालाय. प्राचीन शिवमंदिराकडे जाणारे दोन्ही पूल वालधुनी नदीला आलेल्या पुरामुळे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे मंदिराकडे जाणारा रस्ता बंद झालाय. पुराचं पाणी रस्त्यावर आल्यामुळे रिलायन्स रेसिडेन्सीकडे जाणारा रस्ताही बंद झालाय. पावसाचा जोर कमी न झाल्यास हा संपूर्ण परिसर पाण्याखाली जाण्याची भीती आहे. दरम्यान प्राचीन शिवमंदिराच्या गाभाऱ्यात पाणी शिरल्यामुळे भोलेनाथाचा मुखवटा वर आणून ठेवण्यात आला असून भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश बंद करण्यात आलाय. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.